नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला जानेवारी अजून फरवरीमध्ये तुमच्या मोगऱ्याच्या झाडाची काळजी कशी घ्यायची आहे ते डिटेलमध्ये सांगणार आहे. जेणे की जसं आता मित्रांनो याचा बेस्ट फ्लावरिंग सीझन जो असतो तो मार्च नंतरचा असतो, मार्च ते जून. तर याच्यात तुम्हाला खूप सारे फुलं मिळू शकणार. तर त्याच्यासाठी आपल्याला झाडाची काळजी काय काय करायचं आहे, म्हणजे केअर टिप्स, म्हणजे तुम्हाला झाडाचं आत्ता जानेवारी अजून फेब्रुवारीमध्ये काय काय झाडाचं करायचं आहे जेणे की त्याला मार्चनंतर खूप सारे फुलं तुमच्या झाडाला लागतील, अजून तुमचं झाड फुलांनी भरून जाईल. त्याच्यासाठी मी खूप सारे केअर टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन की दाबून द्याल. सगळ्यात पहिली टिप जी आहे मित्रांनो ती आहे प्रूनिंग अजून क्लिनिंग. झाडाची चांगल्याने तुम्हाला हार्ड प्रूनिंग म्हणजे चांगल्याने कटाई छटाई करून द्यायची आहे, सगळे खराब पानं काढून टाकायचे आहे, सगळे वाढलेले ब्रांचेस वगैरे सगळे हटवून टाकायचं आहे आणि चांगल्याने हार्ड प्रूनिंग तुम्हाला करून द्यायची आहे, म्हणजे झाडाची बारीक छटाई तुम्हाला करून द्यायची आहे. मग मित्रांनो माती पण साफ करायची, जसं जमिनीत लावलं असेल झाड तर जोही कचरा असेल आजूबाजूचा तोही साफ करून द्यायचा आहे, वाढलेले पानंही साफ करून टाकायचे आहे. आणि कुंडीत असेल तर मग त्याला काही नाही, वरतून चांगल्याने खुरपी करून घ्याल, पाण्या वगैरेंना पण चांगल्याने धुवून पाण्याने साफ करून घ्याल, याने फोटो फोटोसिंथेसिस होईल झाडाची. मग दुसरा पॉईंट आहे मित्रांनो की सनलाईटचा, तर याला सूर्यप्रकाश सहा ते आठ तास डेली पाहिजे, त्याची काळजी नक्की घ्याल. तर कुंडी अशा ठिकाणी ठेवाल जिकडे याला खूप जास्त सूर्यप्रकाश लागेल. जसं आपण कटईची एकदम बारीक छटाई केली असेल आणि आपलं झाड कुंडीत असेल मित्रांनो, तर त्याला एक दोन दिवसासाठी आपल्याला असं शेड म्हणजे खूप उन्हात नाही ठेवायचं आहे. मग जसंच दोन तीन दिवस होऊन जातील त्याच्यानंतर फुल श सनमध्ये शिफ्ट करून द्या आणि मग सहा ते आठ तासाचं डेली ऊन मिळालं पाहिजे, जेणे की याची ग्रोथ होणार आणि फुलं याला खूप सारे लागू शकणार. मग मित्रांनो तिसरा पॉईंट आहे वॉटरिंगचा. तर याला खूप जास्त म्हणजे ओली माती आवडते, पण मित्रांनो याला ओव्हर वॉटरिंग नाही आवडत, म्हणजे खूप म्हणजे अतिशय तुम्ही माती ओली करून टाकली तर ते नाही आवडत, त्याने मुळं सडतात, ते एक काळजी नक्की घ्या. आणि जानेवारी फेब्रुवारीमध्ये मित्रांनो एक नक्की काळजी घ्यायची आहे की पाणी तुम्हाला झाडाचं कमी करायचं आहे, जास्त पाणी टाकाल तर हे नुकसानदायक असते झाडासाठी, अजून मग त्याचे रूट्स पण सडतात आणि मग फुलं तर त्याला लागतच नाही. तर ही नक्की काळजी घ्यायची आहे की जानेवारी अजून फरवरीमध्ये मित्रांनो त्याला पाण्याचं प्रमाण खूप कमी करायचं आहे हेल्दी रूट्ससाठी, जेणे की मग खूप सारे फुलं येऊ शकणार. चौथा पॉईंट आहे मित्रांनो सॉईलचा ड्रेनेज वगैरे, जसं कुंडीत लावलं आहे तर ड्रेनेज सिस्टम नक्की चेक करायचं आहे की पाण्याचे जाण्याचे छिद्र वगैरे बरोबर आहे की नाही. अजून अजून समजा मित्रांनो कडक सॉईल असेल, आपली हार्ड सॉईल असेल, त्याच्यासाठी मग तुम्हाला जी सँड आहे रिव्हर सँड म्हणजे रेती, ती तुम्हाला त्याच्यात चांगल्याने मिक्स करायचं आहे. कडक माती काढायची, त्याच्या जागी रेती मिक्स करून चांगल्याने ती माती परत कुंडीत तुम्हाला भरून द्यायची आहे, याने ड्रेनेज सिस्टम चांगलं होऊन जाईल. पाचवा पॉईंट आहे मित्रांनो की फर्टिलायझर कोणते टाकायचे, शेणखत आणि मित्रांनो गांडूळ खत म्हणजे cow dung compost and vermi compost या दोघांचं मिक्सचर चांगल्याने तयार करायचं आहे, अजून ते तुमच्या झाडाला टाकून द्यायचं आहे. आणि मग ए याला दिल्यानंतर दहा दिवसांनी मित्रांनो मित्रांनो मग तुम्हाला जे किचन वेस्ट कंपोस्ट आहे ते टाकायचं आहे. तिन्ही याच्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो आधीच की घरच्या घरी कसं तयार करायचं आणि झाडात डी वापरायचं कसं आहे, तर ते व्हिडिओजलाही नक्की पाहा. मी प्लेलिस्ट बनवून ठेवली आहे, एंड स्क्रीनवर टाकून देईल, त्याला क्लिक करून तुम्ही पाहू शकता. मग मित्रांनो फेब्रुवारी, मग हे तर आपलं झालं जानेवारी फेब्रुवारीमध्ये टाकायचं आहे. जसं फेब्रुवारी एंड किंवा मार्चचं स्टार्ट जसं होईल तेव्हा मित्रांनो तुम्हाला मस्टर्ड केक अजून ॲप्सन सॉल्ट यूज करायचा आहे. तर mustard cake mustard cake fertilizer आणि ॲप्सन सॉल्टवरही व्हिडिओ बनवून ठेवला आहे, तर नक्की पाहाल. तर मस्टर्ड केक मित्रांनो त्याचंही मी तुम्हाला सांगितलं आहे वापर वगैरे कसं करायचं, खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये सांगितलं. आणि मागचा पण एक मी मोगराचा व्हिडिओ टाकला होता, त्याही व्हिडिओला नक्की पहा. त्याच्यात मी तुम्हाला सांगितलं की मस्टर्ड केक आणि ॲप्सन सॉल्ट झाडामध्ये कसं वापरायचं असते. मग मित्रांनो सहावा पॉईंट आहे पेस्ट अटॅक्स अजून डिसीज अटॅक्स. तर ॲफिड्स अजून मिलीबग्स वगैरे लागतात मित्रांनो, अजून व्हाईट फ्लाईज पण लागतात. त्याच्यासाठी नीम ऑइलचा स्प्रे करायचा आहे, म्हणजे कडुलिंबाच्या तेलाचा एक चमचा एक लिटरमध्ये टाकायचं, झाडावर चांगल्याने स्प्रे करून द्यायचा आहे. किंवा मित्रांनो एक चमचा शॅम्पू एक लिटरमध्ये टाकून पण झाडावर मिक्स करून स्प्रे कराल तरी फार छान राहील. किंवा मित्रांनो जसं व्हाईट फ्लाईज अजून असे पांढरे पानं हलकेसे होत असतील त्याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला अर्धा चमचा बेकिंग सोडा एक लिटरमध्ये टाकायचा आहे आणि झाडावर चांगल्याने स्प्रे करून द्याल, तर याने सगळे ते किडे मरून जातील. मग मित्रांनो जे पण सगळे खराब पानं आहे, येलो लीव्ज आहे ते तुम्हाला हटवायचे आहे. जे इन्फेक्टेड लीव्ज आहे, ज्यांना किडे वगैरे लागले ते पण नक्की झाडापासून हटवायचे आहे, याने बाकीचे झाड ते खराब होईल, तर याची पण काळजी नक्की घ्याल. सातवा पॉईंट आहे मित्रांनो की जे पण फर्स्ट एकदम फ्लावरिंग येईल, जी एकदम पहिले त्याला फुलं ह हलक्याशा कळ्या लागतील तर त्या कळ्या तुम्हाला हटवून द्यायचे झाडांनी. याने काय असतात मित्रांनो, किंवा जे पण वीक असतील, वीक बर्ड्स असतील ते पण तुम्हाला झाडापासून हटवून द्यायला पाहिजे. याने काय होईल मित्रांनो, जे पुढचं फ्लावरिंग येणार आहे ते खूप चांगल्याने येईल, म्हणजे फुलं पुढचे जे लागतील ते खूप चांगले लागतील. ते ही सातवीवाली टिप नक्की फॉलो कराल की जे पण लहान कळ्या किंवा खराब कळ्या येत असतील झाडाला ते तुम्हाला झाडापासून कट करून द्यायचे आहे. मग आठव्या नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो की जसं स्पेसेस राहिली पाहिजे ब्रांचेसमध्ये. याचा अर्थ काय आहे की आपण पाहिलं असेल मोगऱ्याच्या झाडाचे जे सगळे ब्रांचेस असतात ते खूप जवळजवळ होऊन जातात, त्याला स्पेस मेंटेन करायची आहे. त्याच्यासाठी मित्रांनो लहान लहानसे दगड वापरू शकता. जसं मी जमिनीतच लावलेलं आहे झाडला, तर मी हलक्याशा कोणत्याही काड्या वापरतो लाकडीच्या, थोडंसं स्पेस देण्यासाठी मदत, कारण ते खूप चिपकून जातात ना, तर त्यांच्यामध्ये थोडीशी स्पेस ठेवायला पाहिजे जेणे की एअरलेशन होऊ शकते, म्हणजे हवाचा प्रवाह त्यांच्यामध्ये झाला पाहिजे जेणे की फंगस नाही लागणार. तर ही काळजी नक्की घ्याल. अजून मित्रांनो जानेवारी फेब्रुवारीमध्येच फंगसचा प्रॉब्लेम खूप होतो झाडाला, तर नक्की काळजी द्यायची आहे. आणि हे पाण्यामुळे होते, जसं ये म्हणजे आता खूप जवळ असले ब्रांचेस तर ते पाणी जास्त झालं समजा तर फंगलचा प्रॉब्लेम होतो, म्हणून नक्की काळजी घ्यायची आहे. नववा नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो, ज्यांनाही रिपोर्ट करायचं आहे बेस्ट सीझन आहे. जसं आपलं दीड वर्षाचं किंवा दोन वर्षाचं जुनं झाड झालं असेल आपलं मोगराचं, तर त्याला रिपोर्ट करण्याचा हा बेस्ट टाईम आहे जानेवारी फेब्रुवारीचा. ते या टाईममध्ये नक्की रिपोर्ट करून द्या, चांगली कटई छटई करून द्या, मग तुम्हाला मित्रांनो मार्चनंतर भरभरून फुलं मिळेल. तर रिपॉटिंगचा पण बेस्ट टाईम आहे. लहानसे कुंड्या झाल्या असतील मोगऱ्याचे तर नवीन कुंड्यात नक्की लावा, तुमच्या मोगऱ्याच्या झाडाला खूप सारे फुलं लागतील.
मग मित्रांनो दहाव्या नंबरचा पॉईंट आहे पॉट अँड मिस्टेक्स. तर सगळ्यात पहिले मित्रांनो जी कुंडी घ्यायची आहे ती दहा ते बारा इंचीची तरी मिनिमम असली पाहिजे कुंडी. याच्यावरची पण कुंडी आपण घेऊ शकता, म्हणजे पॉट. मग मित्रांनो मिस्टेक्सवर जाऊ तर ओव्हर वॉटरिंग खूप करता, म्हणजे पाणी खूप टाकलं जाते, तर याच्यावर नक्की काळजी घ्यायची. विंटरमध्ये जास्त पाणी टाकायचं नसते. मग मित्रांनो खूप जास्त आपण नायट्रोजन बेस खतं वापरत असाल त्यांनी पण होते, जसं मग शेणखत वगैरे किंवा केमिकल फर्टिलायझर्स, जसं आपण एन पी के वगैरे डी ए पी वगैरे वापरत असाल तर केमिकल फर्टिलायझर्सनी पण झाडाला थोडंसं जास्तच नायट्रोजन मिळते, तर त्याचं पण नक्की काळजी घ्यायची आहे. आणि मग बाकीचे पण खतं वापरायचे असतात, जसे ऑर्गॅनिक खतं मी तुम्हाला सांगितले mustard cake and Epsom salt, ते पण नक्की तुम्हाला झाडामध्ये वापरायला पाहिजे. असं नाही की फक्त आपण शेणखतच टाकत आहे झाडाला. मग पुढचं आहे मित्रांनो की प्लांटला शेड एरियामध्ये ठेवलेला आहे, सूर्यप्रकाश जास्त मिळत नाही आहे, तिकडे पण याची ग्रोथ नाही होणार, तर नक्की काळजी घ्याल. मित्रांनो प्रुनिंग बिफोर मार्च, समजा आपण प्रुनिंग नाही करत आहे तर ती एक मिस्टेकच आहे. जसं मी स्टार्टिंगमध्ये सांगितलं कटई छटई करायची आहे, तर तशाच प्रकारे मित्रांनो आपल्याला झाडाची कटई छटई करायची आहे. अकरावा नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो, बोनस अँड बेस्ट पॉईंट आहे हा. डार्क लीव्स झाले असतील, एकदम डार्क ग्रीन लीव्स झाले असतील मोगराच्या झाडाचे, तर हे बेस्ट आहे. ग्रीन म्हणजे हे गुड आहे झाडासाठी. आणि येलो लीव्स होत असतील मित्रांनो तर न्यूट्रिशन डेफिशियन्सी होते, याच्यासाठी तुम्हाला लिक्विड फर्टिलायझर वापरायचं. लिक्विड फर्टिलायझर घरच्या घरी कसं तयार करायचं मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे, तर तेही तुम्हाला तयार करून झाडाला टाकून द्यायचं. आणि ब्राऊन लीव्स होत असतील याचा अर्थ आहे मित्रांनो की पाणी अजून थोडंसं सॉल्टचा इश्यू येत आहे, तर ते नक्की पाहाल की जास्त पाणी झाडाला झालं नाही पाहिजे. ज्यांनी मित्रांनो माझा हा व्हिडिओ आत्तापर्यंत बघितला आहे त्यांच्यासाठी हा सिक्रेट अँड स्पेशल पॉईंट आहे. हा व्हिडिओचा सगळ्यात बेस्ट अजून सिक्रेट पॉईंट आहे, सिक्रेट टिप आहे झाडासाठी फ्लावरिंगसाठी. ते काय आहे मित्रांनो की जसं खूप जास्त हेवी फ्लावरिंग बूस्टर खतं तुम्हाला जानेवारी फेब्रुवारीमध्ये नाही वापरायचं आहे, फेब्रुवारी एंड अजून मार्चमध्येच ते टाकायचं आहे. याचा अर्थ काय आहे, जे पण फुलं येण्यासाठी जे चांगले ऑर्गॅनिक खतं पण मिळतात, ॲब्सेंट सॉल्ट, मस्टर्ड केक किंवा लकडीची राख म्हणू शकता आपण, आणि खूप सारे जसं झाईम फर्टिलायझर पण एक त्याच कॅटेगरीमध्ये येतो, सीवीड पण त्याच्यातच येतो. तर हे सगळे जे ऑर्गॅनिक फर्टिलायझर्स आहे मित्रांनो, हे मग तुम्हाला आत्ता नाही टाकायचे असतात, हे तुम्हाला फेब्रुवारी किंवा मार्चच्या स्टार्टिंगमध्ये टाकायला पाहिजे. यांनी तुम्हाला तुमच्या झाडाला जास्त फुलं लागतील पहिलेपेक्षा, पण समजा आत्ता टाकलं असतं तर तेवढे फुलं लागले नसते. तर जे पण फ्लावर बूस्टर खत आहे ते आपल्याला फेब्रुवारीच्या एंडमध्ये किंवा मार्चच्या स्टार्टिंगमध्येच टाकायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो जानेवारी फेब्रुवारीमध्ये फेब्रुवारीमध्ये आपल्या झाडाची काळजी घ्यायची आहे, जेणे की मित्रांनो आपल्याला मार्चपासनं खूप चांगले फुलं झाडाकडनं मिळू शकतील. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. अजून मित्रांनो माझा व्हॉट्सअपचा ग्रुप नक्की जॉईन करा झाडासंबंधित प्रश्न विचारण्यासाठी. मी लिंक कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता आणि झाडासंबंधित काही प्रश्न विचारायचे आहे त्या ग्रुपवर मला तुम्ही विचारू शकता. आणि आता मित्रांनो जे प्लेलिस्ट अजून व्हिडिओ खतांचे मी सांगितले तुम्हाला ते आता येत असतील स्क्रीनवर, त्याला क्लिक करून नक्की पहा. धन्यवाद.